नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये बीबी फार्मचा एक टास्क पार पडणार आहे आणि या टास्कमध्ये बिग बॉसने दोन टीम्स अशा बनवल्या आहेत की एक ब्ल्यू टीम आहे आणि एक येल्लो टीम आहे. त्यामध्ये ब्ल्यू टीममधील सदस्य आहेत अभिजित, पॅडीदादा, घनश्याम, अरबाज, निकी आणि डीपीदादा. तर येल्लो टीममधील सदस्य आहेत वैभव, सूरज, वर्षाताई, आर्या, अंकिता आणि जान्हवी. असे प्रत्येकी 6-6 सदस्य दोघंही टीम्समध्ये आहेत. तर हा टास्क असा आहे की प्रत्येक राऊंडमध्ये दोन येल्लो टीमचे सदस्य आणि दोन ब्ल्यू टीमचे सदस्य यांनी त्या नळासमोर जाऊन आपल्या बाऊलमध्ये पाणी जमा करायचे आहे आणि त्या फेरीअंती ज्या टीमच्या बाऊलमध्ये सगळ्यात जास्त पाणी असेल त्या फेरीमध्ये ती टीम विजयी होईल. तर अशा प्रकारचा हा टास्क आहे आणि या टास्कमध्ये आपल्याला पहिल्यांदाच अरबाज आणि वैभव हे दोघंही नडताना दिसणार आहेत, तर जान्हवी आणि निकी याही समोरासमोर येताना दिसणार आहेत. तसेच टास्कमध्ये घडलेल्या आक्रमकतेमुळे बिग बॉसने दोन सदस्यांना या टास्कमधून बादही केलं आहे.